अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आज स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज, कारण तुझ्यासमोर या संदेशाने तुझीच निवड केली आहे. तेव्हा बाळा, हा दिव्य आणि पवित्र चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता ऐकून तर पहा. असे समज की ही स्वामींची आज्ञा आहे, म्हणूनच या संदेशाकडे दुर्लक्ष करू नको. कारण बाळा, आता ज्या शत्रूने तुला आजपर्यंत खूप काही यातना, दुःख, त्रास दिला आहे, त्याच लोकांची आता परतफेड करण्याची वेळ आली आहे. हाच त्रास त्यांना अनुभव येण्याची वेळ आता आली आहे. हो बाळा, आता तुझी प्रतीक्षा संपली आहे. तुझ्या संयमाचे, तुझ्या आत्मविश्वासाचे, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे फळ आता मिळण्याची वेळ आली आहे. तयार राहा. आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाचा, चांगल्या स्वभावाचा, चांगल्या भोळ्या मनाचा तुझा फायदा घेऊन या लोकांनी तुला खूप काही दुःख आणि त्रास देऊन झाला आहे बाळा, पण यापुढे नाही. आता प्रारब्ध सर्वांना चुकत नाही. हेच प्रारब्ध तुझ्या शत्रूसमोर उभे राहिले आहे. कारण आजपर्यंत त्यांनी जे काही तुझ्या बाबतीत केले आहे सर्व काही त्यांच्यासमोर आले आहे. तू निश्चिंत राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळा तू आजपर्यंत जे काही कष्ट केले आहेस त्या प्रयत्नांचे तुला फळ मिळण्याची वेळ आली आहे. जे काही तुझ्या आयुष्यामध्ये घडले आहे सर्व काही आम्ही पाहत आहोत. मग तुझे ते दुःखाचे, संकटाचे आणि खूप मोठ्या तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तू दुःख सहन केले आहेस सर्व काही आम्ही पाहत आहोत. बाळा, आता स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. आता आनंदाचे, वैभवाचे दिवस तुझ्या दिशेने येत आहेत. तुझ्याकडून जे काही या लोकांनी हिरावून घेतले आहे ते तुला आता लवकरच प्राप्त होणार आहे. तुझ्या मनातील खूप मोठे स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आता आली आहे. हो बाळा, तुझ्या समोर आता खूप काही अशा संधी आल्या आहेत, त्या संधीचे पुन्हा पुन्हा तुला सोने करण्याची वेळ येणार नाही. तेव्हा बाळा, वेळ दौडू नको. योग्य संधी तुझ्यासमोर आली आहे. मनातील नकारात्मक विचार काढून सकारात्मक विचाराने या संधीचे सोने करायला सुरुवात कर. स्वामी म्हणतात, बाळा आज महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती अखंड राहणार आहे. आता लवकरच तुझी आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. पैशाची द्वारे खुली होणार आहेत. जे आजपर्यंत प्रयत्न करूनही तुझी आर्थिक चिंता मिटली नाही, यापुढे सर्व काही तुझ्या मनाप्रमाणे होणार आहे.
बाळा, याच तुझ्या खचलेल्या मनाला तुला दुःखातून त्रासातून बाहेर काढणारा हा दिव्य संदेश जर तुझ्या समोर आला आहे तर स्वतःला खूप खूप भाग्यशाली बाळ समजून शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, फक्त चिंता आणि काळजी करून हाती काहीही प्राप्त होत नसते. त्यासाठी तुला अथक परिश्रम करावे लागणार, प्रयत्न करावे लागतील, कारण प्रयत्नांती परमेश्वर असतो हा तुला माहीतच आहे. आता तुझ्या वाटेत अडथळा येणाऱ्या त्या काट्यांचे रूपांतर आम्ही फुलामध्ये करणार आहोत. त्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून दूर केले आहे. हो बाळा, आजपर्यंत जे काही गमावले आहेस त्यापेक्षाही जास्त दुप्पट देण्यासाठी ही स्वामी माऊली या संदेशाद्वारे तुझ्या समोर आली आहे. तुझ्या प्रत्येक प्रश्नाला, तुझ्या मनातील प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच आम्ही तुझ्या समोर आहोत. बाळा, निश्चिंत राहा. यापुढे तुझ्या मनातील ज्या काही वेदना आहेत, दुःख आहेत, ते इतरत्र कुठेही सांगत बसू नको, कारण ही दुनिया तुझ्याशी गोड बोलून तुझे दुःख सर्वत्र ऐकून घेऊन त्याच दुःखाचा तमाशा बनवतील. म्हणून बाळा, कोणासमोरही आपला दुखडा ऐकवत बसू नको, कोणासमोरही आपले अश्रू ढाळू नको, कारण जर तुझा आमच्यावरती विश्वास आहे ना, मग कोणासमोरही आता झुकण्याची गरज नाही, कारण ते शत्रू तुझ्यासमोर आता हार मानतील. स्वामी म्हणतात, बाळा, आता आयुष्यामध्ये पश्चाताप करण्याची वेळ तुझी नाही, तर त्या शत्रूंची आहे. कारण आजपर्यंत त्यांनी तुझ्या बाबतीत खूप काही असे वाईट कर्म केले आहे ज्या सर्वांचा त्यांना आता पश्चाताप होत आहे. ते तुझ्यासमोर हार मानणार आहेत, गुडघे टेकणार आहेत आणि तुझी माफी मागणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आता तरी स्वतःच्या शक्तीला ओळख. तू काय आहेस आणि तू काय करू शकतोस, तुझ्या पंखामध्ये किती बळ आहे हे ओळखण्याचा प्रयत्न कर. कारण तू एकटा नाहीस. तू स्वतःला एकटा समजत असशील तर ही चूक कधीही करू नको, कारण ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली जरी तुला दिसत नसली तरी गुप्त रूपाने तुझ्या सदैव पाठीशी आहे. हो बाळा, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहेत. फक्त याचे स्मरण ठेव की तुझ्यासमोर कितीही मोठे दुःख असो, संकट असो, या सर्वांमधून तुला अलगद बाहेर तारणारी दुसरी तिसरी कोणीही नाही, फक्त ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली आहे. हो बाळा, याचे स्मरण ज्या दिवशी तुला होईल तेव्हा तू सर्वात शक्तिशाली, सर्वात भाग्यशाली बाळ स्वतःला समजू लागशील.
स्वामी म्हणतात, बाळा, या दुःखांच्या दिवसांमध्ये, या बिकट परिस्थितीमध्ये कधीही हार मानून खचून जाऊन माघार घेऊ नको. जर मैदानात उडी मारली आहेस तर जिंकल्याशिवाय परत येऊ नको. कारण माझा स्वामीप्रिय बाळ कुठल्याही गोष्टींना हार मानत नाही. कारण तुझे स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आता जवळ आली आहे. बाळा, आता तुला ते सर्व मिळणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नाहीस. तुझे स्वप्न लवकर पूर्ण होणार आहे. तुझ्या सर्व प्रयत्नांना यश प्राप्त होणार आहे. तुझ्या आयुष्याला लागलेली ही पणवती, ही वाळवी आम्ही पूर्णपणे आता नाहीशी केली आहे. हो बाळा, वेळीच तुझ्या विचारांना आवर घाल. तुझ्या नकारात्मक विचारांना मनातून काढून टाक आणि सकारात्मक विचाराने एक नवीन सुंदर सुरुवात करायला तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये या तुझ्या विश्वासघातकी लोकांना, तुझ्या शत्रूंना, या वाईट लोकांना आम्ही तुझ्या आयुष्यामध्ये कधीही येऊ देणार नाही. बाळा, कोणीही तुझ्याकडे दुर्लक्ष करत असेल तर तुला त्यांच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करून पुढे जायचं आहे. प्रत्येक पाऊल संयमाने, आत्मविश्वासाने टाकायचे आहे. बाळा, जर तुला होणाऱ्या या त्रासातून, दुःखातून बाहेर पडायचे असेल तर इतरत्र कोठेही लक्ष द्यायची गरज नाही. फक्त लक्ष तुझ्या स्वप्नांवरती दे, ध्येयावरती दे की ते तुला कशा प्रकारे पूर्ण करायचे आहे, कशा प्रकारे तुझ्या आयुष्यामध्ये तुला यश प्राप्त करायचे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये ते आनंदाचे, सुखाचे, वैभवाचे दिवस येणार आहेत. हे सर्व घेण्यासाठी तू आनंदाने तयार आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी खूप आनंदाने आणि मनापासून तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावरती जो अतूट विश्वास आहे, जी श्रद्धा आहे, त्यामध्ये कधीही खंड पडू देऊ नको. कारण बाळा, याच विश्वासावर आता तुझ्यासमोर ही स्वामी माऊली तुझ्या आयुष्यामध्ये ते अखंड, ते अद्भुत चमत्कार घडवण्यासाठीच हे सुंदर संदेश तुझ्यासमोर येत आहेत. बाळा, यांचा अनुभव घेत चला. या संदेशामधून तुम्हाला असे काही संकेत मिळतात ज्या संकेताद्वारे तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही बदल निर्माण होतो, खूप काही असे अद्भुत चमत्कार घडतात ज्याची तुम्ही कल्पना देखील केली नसेल. स्वामी म्हणतात, वेळ आल्यावर तुला इतके काही मिळणार आहे की मागायला काहीही शिल्लक राहणार नाही. आता तुझ्या आयुष्यामध्ये कितीही भयंकर संकटे असू दे, कितीही मोठे वादळ असू दे, पण शांत राहा, संयम ठेव. यातून फक्त बाहेर काढणारी ही स्वामी माऊली जर तुझ्या पाठीशी आहे तर तुला चिंता करण्याची गरज नाही. हो बाळा, आता जीवनाची सुरुवात त्या सुंदर नामस्मरणाने आणि सकारात्मक विचाराने करून तर पहा. तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना आता यश मिळणार आहे. हो बाळा, कारण परिस्थिती बदलणार आहे. बिकट परिस्थितीतून आता आनंदाची परिस्थिती तुझ्या आयुष्यामध्ये निर्माण आहे, निर्माण होणार आहे. स्वामी म्हणतात, तुझ्याबद्दल कोणीही कितीही वाईट चिंतू दे, तुला त्याकडे दुर्लक्ष करायचे आहे. कारण जर तुझ्यामुळे तुझ्या मनामध्ये इतरांसाठी चांगले विचार असतील, चांगल्या भावना असतील, तर दुसऱ्या कोणाचाही तुला विचार करण्याची गरज नाही, कारण तुझे चांगलेच होणार. हाच विचार सतत मनात ठेवून सर्व कार्यासाठी तयार हो. हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.